नमो नमः. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाचे पुणे. माननीय आदिनाथ सातपुते सर यांच्या संकल्पनेतून पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण आणि अर्थस्पष्टीकरण दोन हजार चोवीसच्या उपक्रमात मंगला रमेश शेंडे, शिक्षण मॅट्रिक, गट क्रमांक पाच, पंचम गटातून भाग घेतला आहे. नवरात्रीचे दिवस, शक्तीच्या उपासनेचे दिवस, आईच्या पूजेचे दिवस, खा प्या मजा करा अशा आसुरी वृत्तीवर विजय मिळवण्याचे दिवस. संघे शक्ती कलौ युगे हे संघशक्ती भक्तीची महत्ता समजावण्याचे दिवस. आदिमाया आदिशक्तीला वंदन करून आईजवळ सामर्थ्य मागूया. महिषासुराला ठार मारणाऱ्या चंडिका देवीचे महिषासूर मर्दिनी स्तोत्र दोन श्लोक आणि त्याचा भावार्थ आपण ऐकणार आहोत. श्लोक नंबर एक. आई गिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्व विनोदिनी नंदनुते, गिरिवर विंद शिरोदिनी वासिनी विष्णु विलासिनी जिष्णुनुते, भगवती हे शितिकंठ कुटुंबिनी भूरि कुटुंबिनी भूरि कृते, जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते, रम्यकपर्दिनी शैलसुते. अर्थ ऐकूया. हे कन्ये पार्वती, तू साऱ्या पृथ्वीला व्याप्त करणारी, संपूर्ण जगाला रमवणारी आहेस. शिवाचा गण नंदी तुझे स्तवन करतो. पर्वत श्रेष्ठ विद्यात्रीच्या शिरावर तुझे वास्तव्य आहे. तू भगवान विष्णूला वंदन करते, तेही तुला वंदन करतात. हे भगवती, भगवान नीलकंठाची तू पत्नी असून सारे प्राणी मात्र आपले कुटुंब मानणारे आहे. सर्वांना तू ऐश्वर प्रदान करतेस. हे गिरिकन्ये, तुझ्या केसांची वेणी खूप सुंदर आहे. तू महिषासुराचा नाश करणारी आहेस. तुझा जय जयकार असो, तुझा जय जयकार असो. श्लोक नंबर दोन. सुरवर वर्षिणी दुर्धर दर्शिणी दुर्मुखमर्षिणी हर्षरते, त्रिभुवन पोषिणी शंकर तोषिणी किल्मिषमोषिणी घोषरते, धनुज निरोषिणी दितिसुतरोषिणी दुर्मदशोषिणी सिंधुसुते, जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते, रम्यकपर्दिनी शैलसुते, रम्यकपर्दिनी शैलसुते.
त्याचा अर्थ ऐकूया. हे नेहमी तू आनंदात मग्न असणाऱ्या हे देवी, श्रेष्ठ अशा देवांवर तू कृपेचा वर्षाव करणारी आहेस. भक्ताने केलेल्या जयघोषात रममाण होणाऱ्या हे देवी, तू दुर्मुख आणि दुर्धर नावाच्या राक्षसांचा नाश करणारी आहेस. हे देवी, तू त्रिभुवनांचे पालनपोषण करणारी आहेस. श्री शंकराला संतोष देणारी आणि पापांचा परिहार करणारी आहेस. हे समुद्रकन्ये, तू दैत्यांवर क्रोधित होणारी, राक्षसांना शोषून टाकणारी आहेस. दुर्मद नावाच्या राक्षस सेनापतीचा तू नाश करणारी आहेस. हे गिरिकन्ये, तुझ्या केसांची वेणी रमणीय आहे. तू महिषासुराचा नाश करणारी आहेस. तू महिषासुराचा नाश करणारी आहेस. तुझा जय जयकार असो, तुझा जय जयकार असो. जय अंबे.